नमस्कार, आपण पाहतात खबर चोवीस तास आणि खबर चोवीस तासच्या माध्यमातून अष्टपैलू खेळाडू खेळाडूच्या जीवनाची यशोगाथा आपण पाहत आहोत. खऱ्या अर्थाने ग्रामीण भागात असंख्य खेळाडू असतात की ते आज आंतरराष्ट्रीय स्तरावर, देशपातळीवर चांगल्या प्रकारे यशस्वी कामगिरी करतात, परंतु कुठेतरी प्रसिद्धीपासून लांब असलेल्या या खेळाडूंच्या जीवनाची यशोगाथा मांडण्याचा प्रयत्न खबर चोवीस तासच्या माध्यमातून करण्यात येत आहे. आणि आपण पाहिलं असेल की आपल्या पहिल्या सदरामध्ये गोकुळगाव या ठिकाणचा एक क्रिकेटवीर जेडी म्हणजेच जयदीप बोंडवले यांची यशोगाथा आपण आपल्या खबर चोवीस तास न्यूज चॅनलच्या माध्यमातून प्रसारित केली होती आणि याला उदंड प्रतिसाद आपल्या सर्व प्रेक्षक वर्गाकडून मिळाला होता. तर मी पुनश्च दुसऱ्या भागामध्ये आज त्याच गावातील गोकुळगाव ह्या गावातीलच ग्रामीण भागातून महेश भोईर ह्या धावपटूची यशोगाथा आपल्यासमोर मांडत आहे. आणि आज आपण प्रत्यक्ष महेश भोईर यांच्याशी त्यांच्या जीवन प्रवासाची जी काही यशस्वी कामगिरी तिचा उलगडा करणार आहोत. तेव्हा आपणा सर्वांना विनंती असेल की आपण आमच्या खबर चोवीस तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब व लाईक व शेअर करावे. सर्वप्रथम आपल्या ह्या चॅनलच्या माध्यमातून महेशजी भोईर यांचं आपण स्वागत करतोय. महेशजी नमस्कार. महेशजी एक असं खेळाडू आहेत की त्यांनी खऱ्या अर्थाने कमी शिक्षण, आर्थिक परिस्थिती अतिशय सामान्य आणि ग्रामीण भागातून खेड्यातून आपल्या खेळाडू वृत्तीला एक चालना देऊन आज आंतरराष्ट्रीय दर्जावर नाव कोरलेलं आहे. धावपटू अनेक पाहिले असतील, पण महेशजी सारखा धावपटू जो स्ट्रगल करून आज पुढे आलेला आहे, खऱ्या अर्थाने त्यांच्या कामगिरीला आपण शुभेच्छा देतोय. महेशजी, सर्वप्रथम आपण आपला परिचय,
माझे नाव महेश भाऊ भोईर, राहणार गोकुळगाव, तालुका शहापूर.
आतापर्यंत तुमचं शिक्षण आणि कुटुंबाची परिस्थिती कशी?
माझं शिक्षण आहे आठवी पास आणि माझ्या परिस्थिती नाजूक आहे. माझ्या घरी माझे आई वडील, दोन मुलं आणि पत्नी, एक भाऊ.
धावपटू म्हणून आज तुम्ही नावारूपाला जरी आले असाल तरी पण तुमची खऱ्या अर्थाने धावपटू म्हणून सुरुवात केव्हा झाली?
मी शाळेमध्ये असताना मला खूप खेळाची आवड होती आणि चौथी चौथीला असताना मी शाळेतून मला वसंत मडके गुरुजी याही तालुकास्तरीय खेळायला नेला होता धावण्या धावायला वाफा नर्सरी, तिथे माझा पहिला नंबर आलेला.
लहानपणापासूनच धावपटू होण्याची आवड होती की अचानक संधी मिळाली म्हणून?
लहानपणापासून मी धावायचोच, नंतर मला अचानक संधी मिळाली, म्हणजे पाच वर्षानंतर मला अचानक संधी मिळाली धावण्याची.
नेमकं तुम्ही आता सद्यस्थितीत काय,
मी माझ्या खेळामध्येच करिअर करतो सध्या.
एकंदरीत आता तुम्ही पाहत असाल की अनेक खेळाडू आहेत की ते आज आपल्या माध्यमातून आंतरराष्ट्रीय खेळात खेळ खेळत असतात, परंतु तुमच्यासारख्या ग्रामीण भागातला खेळाडू आज खऱ्या अर्थाने पुढे आलेला आहे. आतापर्यंत कोणकोणत्या स्पर्धांमध्ये तुम्ही समाविष्ट झालात आणि कोणकोणत्या स्पर्धा तुम्ही जिंकलात?
आतापर्यंत स्टेट, नॅशनल आणि आंतरराष्ट्रीय स्पर्धेमध्ये खेळलेलो आहे आणि तेवढ्या स्पर्धेत मी आता नंबर आलेला आहे.
कोणकोणत्या स्पर्धेच्या माध्यमातून तुम्ही खऱ्या अर्थाने धावपटू म्हणून संपूर्ण याच्यात पोहोचलात किंवा तुम्हाला जायची संधी मिळाली, अशी कोणती स्पर्धा आहे की खऱ्या अर्थाने तुम्हाला त्याच्यातून?
शंभर मीटर धावणे आणि चारशे मीटर धावणे आणि आठशे मीटर धावणे आणि लाँग जम्पमध्ये माझे चांगले स्पीड वगैरे आणि स्पीड आहे.
धावपटू म्हणून उदयाला येताना कोणाचं मार्गदर्शन लाभलंय का किंवा कोणाच्या माध्यमातून तुम्ही कोचिंग घेतली का किंवा तुम्हाला कोणी असं प्रशिक्षक आहे का?
आता मी जेव्हा माझी खेळायला सुरू झाली तेव्हा मला भरपूर संजय कारभारी महाराष्ट्र सेक्रेटरी त्याही मला सहभाग त्यांचा मला त्याही मला भर भरपूर प्रोत्साहन केले. आणि मी महालक्ष्मी रेसकोर्स इथे शनिवारी आणि रविवारी प्रॅक्टिस जातो, त्याहीच मला ती अकॅडमी जॉईन करून दिली.
सध्या तुम्ही अकॅडमीच्या माध्यमातून स्पोर्ट्समध्ये पुढे करिअर करताय, काय तुमचं नेमकं स्वप्न असेल पुढचं?
माझे स्वप्न म्हणजे माझी एक इच्छा आहे का ऑलिम्पिक स्पर्धा पण तरी ऑलिम्पिक आपण खेळावं.
ऑलिम्पिक म्हणजे एक जागतिक स्पर्धा आहे आणि त्या स्पर्धेत जाण्याचा प्रत्येकाला एक स्वप्न पडतं आणि ते स्वप्न महेश भोईर यांना देखील पडलेलं आहे. पण हे स्वप्न सत्यात उतरेल का नाही किंवा ते सत्य करण्यासाठी तुम्हाला पुढच्या काळात काय अडचणींना सामोरं जावं लागेल का किंवा तुम्हाला आतापर्यंत काही अशा अडचणी आल्या का की ज्याच्याने तुम्हाला?
अडचण म्हणजे आर्थिक परिस्थिती नाजूक असल्या कारणाने माझे तरी प्रयत्न चालू आहेत का आपण आर्थिक परिस्थिती नाजूक असली असली तरी आपण ऑलिम्पिकसाठी खेळण्याची माझी इच्छा आहे.
आता मागे तुम्ही स्पेनच्या दौऱ्यावर जात असताना तुम्ही मदतीचं आव्हान केलं होतं, या शहापूर तालुक्यातून मला वाटतं तुम्हाला चांगली मदत झाली होती, नेमका काय अनुभव आला होता तो?
तेव्हा मला शहापूर तालुक्यामधून भरपूर मदत मिळाली पैशांची आणि तसेच माझे साडू यांच्या मार्गदर्शनाखाली भरपूर त्यांनी मला सह आर्थिक आर्थिक परिस्थिती नाजूक असताना प्रयत्न केले, पैशांची भरपूर मदत झाली पैशांची. आणि तसेच माझे साडू, माझे नातेवाईक सुनील भोंडिवले, प्रकाश भोंडिवले, तसेच कुणबी निवासी मंडळ, समाजोन्नती संघ आणि ठाणे जिल्हा बँक आणि नंदकुमार मोगरे, मारुती झिरडे आणि प्रेरणा प्रतिष्ठान आणि जाणीव प्रतिष्ठान यांच्या प्रयत्नाने मी स्पेन आणि श्रीलंकेला जाऊ शकलो आणि मला कमीत कमी दोन ते अडीच लाखापर्यंत त्या त्यांच्या सहाय्याने मदत झाली मला.
आपण पाहत असाल की महेश भोईरचं मागचं जे स्पेन आणि श्रीलंका जायला जे स्वप्न होतं त्याला कुठेतरी अडचणी आल्या होत्या आणि त्या अडचणी होत्या आर्थिक परिस्थितीच्या. परंतु आर्थिक परिस्थितीसाठी ज्यावेळी विजयकुमार देसले हे एक शिक्षक आहेत आणि त्यांनी त्याच्यासाठी जे प्रयत्न केले आणि त्यांनी संपूर्ण तालुकाच नव्हे तर जिल्हा स्तरावर एक चांगलं आव्हान केलं होतं, अशा ह्या नामवंत खेळाडूला मदत मिळावी ह्या अपेक्षेने जे आव्हान केलं त्याला खऱ्या अर्थाने मदत मिळाली देखील. दोन ते अडीच लाखाचा जो निधी होता तो सर्वांच्या माध्यमातून जमा झाला आणि मग स्पेन आणि श्रीलंका दौऱ्यावर महेश भोईर जाऊ शकला.
महेश भोईरचं स्पेन आणि दौऱ्यानंतरचं पुढची वाटचाल असणार आहे ती ऑलिम्पिकसाठी. परंतु महेश, मला सांग, तू एक ग्रामीण भागातला खेळाडू आहेस, काय या खेळासंदर्भातल्या तुला काय अडचणी आल्यात का, किंवा तुझं काय मत असेल, खेळाडूंनी या खेळांकडे यावं का?
आपल्या ग्रामीणमध्ये चांगल्या प्रकारचे ग्राउंड नाही आणि आपल्या शहापूरमध्ये पण नाही. तर प्रॅक्टिस करायची असेल ठाण ठाण्याला किंवा मुंबईला जावं लागतंय. आणि आपल्याकडनं मी प्रॅक्टिस म्हणजे मी घरीच करतो. एक आपला चढाव आहे रोडला, तेव्हा मी प्रॅक्टिस करतो असा रोजचा घरी. आणि इतर दिवस मी अकॅडमीला जातो मुंबईला. हे प्रत्येकाला शक्य नसतं, पण मी माझ्या प्रय मी तरी मी प्रयत्न करून शक्य करतो आणि जातो.
तू जरी प्रयत्न करत असला तरी पण अनेक असे खेळाडू आहेत जे आज तुझ्या पाठोपाठ या करिअरकडे येण्याला प्रयत्न करतात. मला सांग, ग्रामीण भागातून कोणकोणत्या गोष्टीची आज खेळाडूंना आवश्यकता आहे आणि ती खऱ्या अर्थाने आता उपलब्ध होत नाही?
आपल्याकडे ग्रामीण भागात म्हणजे पहिले आपल्याला मेन ग्राउंड लागते. ग्राउंड असताना तर सर्व सुविधा उपलब्ध करता येतात, पण आपल्या खेडेगावामध्ये ग्राउंड नसल्यामुळे आपली खेड्यातली मुले मागे आहेत.
मदतीच्या संदर्भात जर बोललं की परिस्थिती जर नाजूक असेल किंवा परिस्थितीच नसेल आणि जर त्याला आपल्या करिअरसाठी खेळ खेळ निवड निवडायचे असतील किंवा खेळामध्ये करिअर करायचं असेल तर त्या पद्धतीने तेवढ्या स्वरूपात इथं जी काही प्रशासकीय मदत असेल किंवा खेळ क्रीडा विश्वातून किंवा जे काही माध्यम असेल त्याच्यातून काय मदत मिळते का?
त्यांच्याकडून मदत भेटते, पण आपण जास्त वेळी मदत भेटत नाही. पाहिजे तसा प्रोत्साहन भेटत नाही आपल्याला माध्यमातून. कमीत कमी पन्नास टक्क्यापर्यंत मदत भेटते त्यांच्याकडनं.
बरेचसे तरुण आहेत जे आज तुझी प्रत्यक्ष यशोगाथा पाहत असतील, त्यांना देखील पुढं खेळामध्ये करिअर करायचं असेल तर एक ॲज अ खेळाडू आणि ग्रामीण भागामधून चांगल्या पद्धतीने आंतरराष्ट्रीय दर्जावर पोहोचलेला तू खेळाडू, धावपटू म्हणून एक अष्टपैलू खेळाडू म्हणून तू आज समोर नावारूपाला आलेला आहेस. तुझं संपूर्ण खेळाडूंना या संदर्भातलं काय मार्गदर्शन असेल?
माझे मार्गदर्शन म्हणजे का आपण आपण ज्या खेळाची आवड आहे ना त्या खेळाला फुल प्रोत्साहनाने आणि फुल चिकाटीने आत्मविश्वासाने आपण प्रयत्न करावा. प्रयत्न केल्याने आपला पुढे फायदा होईलच.
याही पुढं आता तू जे सगळं करत असताना याही पुढं अजून काही अशा संधी आल्यात का किंवा यापुढे तू कुठं अशा स्पर्धांना जाणार आहेत का? अशा काही स्पर्धा तुझ्या समोर आहेत का?
आता मीच आता मलेशियाला माझी निवड झालेली आहे एशियन गेमसाठी. आता मलेशियाला मी जाणार आहे खेळायला.
त्यासाठी तुला काही मदतीची आवश्यकता किंवा
मला मदत म्हणजे ते आता मला कमी कमी एक लाख वीस हजार भरायचे होते. आता गव्हर्नमेंट माझे साठ हजार भरणार आणि साठ हजार मला भरायचे आहेत मलेशियाला जाण्यासाठी.
मग ह्या साठ हजाराची तरतूद तुझ्याकडनं होणार का? कशा पद्धतीने होणार की तुला पुन्हा एकदा जनतेला आव्हान करावं लागणार?
तर म्हणजे मी मी जनतेला आव्हान करणारच आहे आणि माझ्या नातेवाईकांना मदत केली तर बरं होईल.
हे सगळं खेळाचं विश्व करत असताना मग कुटुंबाची जबाबदारी पार पाडावी लागते, प्रपंच चालवावा लागतो, लग्न झालेलं आहे, मुलं आहेत, आई वडील आहेत, भाऊ आहेत, मग ते तू सगळं कसं सांभाळतो?
मी इथे शहापूरमध्येच कामाला आहे एका बिल्डरकडे. त्या बिल्डरच्या हाताखाली मी काम करतो. मला महिन्याला दहा हजार पगार येतो आणि तर मग त्याच्याकडनं मी असं शनिवार रविवारी त्या टायमिंगवर मी सकाळी सहा वाजता ते पोचतो ठाणा महालक्ष्मी रेसकोर्सला. न मग इकडनं एक वाजता इथे घरी येतो. मग एक वाजता आलो मग बाकीच्यांची कामं असेल बिल्डरची मध्ये करतो मग.
म्हणजे आपण पाहत असाल की महेश कुटुंबाची उपजीविका करण्यासाठी एका बिल्डरकडे काम देखील करतोय, परंतु ते करत असताना तो स्वतःच्या खेळाडू खेळाडू वृत्तीची देखील देखभाल करतोय. आपला खेळ कंटिन्यू करण्यासाठी तो इथून ठाण्यापर्यंत पोहोचतोय. तर महेशने एक खंत व्यक्त केली की शहापूर तालुक्यासारख्या ठिकाणी खेळाडूंना एक क्रीडा संकुलन नसल्या कारणाने, मैदान उपलब्ध नसल्या कारणाने खूप मोठी अडचण येते. खरं तर ग्रामीण भागामध्ये खेळाडू खूप मोठ्या चांगल्या पद्धतीने पुढे होतात आणि ते स्वतःच्या जिद्दीवर असतात. कोणत्याही प्रकारचं प्रशिक्षण न घेता हे खेळाडू आज राष्ट्रीय दर्जावर जातात, परंतु त्यांच्याकडे तेवढंच दुर्लक्ष होताना दिसतंय. हे आज महेशच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळतंय. आपण महेशने सांगल्याप्रमाणे संपूर्ण त्याची जी काही आत्ताचा प्रवासाची जी मांडणी ती त्यांनी केलेली, एकंदरीत आताची जी यशोगाथा आहे ती आपण सर्वांनी समोर पाहिली असेल. परंतु याही पुढं महेश न थांबता आंतरराष्ट्रीय दर्जावर, जागतिक स्तरावर, ऑलिम्पिकपर्यंत पोहोचेल आणि त्याला त्यामध्ये संधी मिळेल यासाठी खबर चोवीस तासच्या माध्यमातून मी मनपूर्वक शुभेच्छा देतो. परंतु नुसत्या शुभेच्छा देऊन चालणार नाही. महेशसारखा खेळाडू हा जर पुढे यावा असं आपल्या सर्वांना वाटत असेल तर ह्या खेळाडूंना मदतीची आवश्यकता आहे. आपण जर मदतशीर आपण जर मदतवीर असाल किंवा आपण खरोखर जर आज ही परिस्थिती बघत असाल तर महेशला आपण जरूर मदत करावी. आपल्याकडनं जी मदत होईल ती मदत तो स्वीकारायला तयार आहे, परंतु त्या मदतीचं कुठंतरी चांगलं चीज होईल आणि महेशसारखा खेळाडू आज ऑलिम्पिकमध्ये पोहोचू शकतो. आणि ह्या माध्यमातून ग्रामीण भाग असेल, गोकुळगाव असेल, एव्हाना शहापूर तालुका असेल किंवा ठाणे जिल्हा असेल, संपूर्ण देशाचं नाव करण्याचं त्याचं जे स्वप्न आहे ते नक्कीच साकारण्यासाठी आपल्यासारख्या सर्वांची मदत लागेल. आपण महेशचा जो संपर्क नंबर दिला असेल किंवा महेशची जी माहिती आपण घेतली असेल त्यानुसार महेशशी संपर्क साधावा व त्याला योग्य ती मदत करावी. आपण छोटासा प्रयत्न केला की महेशची जी यशोगाथा आहे एक अष्टपैलू खेळाडू म्हणून ती आपल्यासमोर मांडण्याचा हा जो प्रयत्न आहे त्याला आपण नक्कीच दाद द्याल. आपण जर ही बातमी पाहिली असेल तर आपण ही बातमी आपल्या मित्रपरिवाराला पाठवून नक्कीच आमच्या चॅनलला सहकार्य करा. पुनश्च आपण भेटू पुढच्या भागात, ज्यावेळी असाच एखादा ग्रामीण भागातील अष्टपैलू खेळाडू असेल की त्याची जीवन गाथा म्हणजेच यशोगाथा आपण आपल्यासमोर मांडू आणि त्याचा एक छोटासा प्रयत्न करू. धन्यवाद.